बीड जिल्ह्याचे पालकमंत्री Ajit Pawar होणार, मुंडे कुटुंबाला बसणार धक्का. चव्हाट्यावर आलेला बीड जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेचा मुद्दा, सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण खुनामुळे ढवळून आलेलं जिल्ह्यातील वातावरण आणि महायुतीच्या नेत्यांमध्येच अलीकडे रंगत असलेल्या कुरघोड्यांच्या पार्श्वभूमीवर बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar स्वतःकडेच घेणार असल्याचं मानलं जात आहे. बीड जिल्ह्याच्या मुद्द्यावर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी जरी लक्ष घातलं असलं तरी या जिल्ह्याचं पालकत्व मात्र Ajit Pawar यांच्याकडे देण्याचा पर्याय सरकारमध्ये समोर आला आहे. आमदार सुरेश धस यांनी बीडमधील सर्व घटनांचा व सत्ताधाऱ्यांचा संबंध यासह परळीतील पीक विमा घोटाळा, व्यापाऱ्यांना होणारा त्रास, परळीतील गुंडगिरी, अनेकांवर खोटे गुन्हे अशा अनेक घटनांवर परळीतील नेत्यांवर आरोपांच्या फैरी सुरूच ठेवल्या आहेत. महायुतीतील नेत्यांमधील ही धुसफूस राज्यभर गाजलेल्या आणि संसदेच्या वेशीपर्यंत गेलेल्या सरपंच संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणामुळे जिल्ह्यात समतोल निर्माण करण्यासाठी Ajit Pawar यांच्यासारख्या खमक्या नेत्याला बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यासाठी सर्वच नेत्यांची संमती असल्याची माहिती आहे. तसेच पालकमंत्री म्हणून महायुतीच्या कोट्यात बीड राष्ट्रवादी काँग्रेसकडे असल्यामुळे सुरुवातीला धनंजय मुंडे यांचे नाव आघाडीवर होते, परंतु आता समीकरणे आणि परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. या पदासाठी बीड जिल्हा भाजपकडे नसल्याने आणि पुन्हा धस मुंडे वादामुळेही पंकजा मुंडे यांचे नाव चर्चेत असले तरी त्यांना बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद भेटणं कठीण मानलं जात आहे. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या व राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.